नमस्कार, मी नागेश बोंतेवाड, छत्रपती संभाजीनगर. स्वराज्य लेखणी मंचच्या वतीने आयोजित ऑनलाईन काव्यवाचन स्पर्धेमध्ये मी माझी स्वरचित कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे आला वसंत नाचत. आला वसंत नाचत, नवी पालवी फुटली. आला वसंत नाचत, नवी पालवी फुटली. येता झाडांना बहार, झाड फुलांनी नटली. येता झाडांना बहार, झाडे फुलांनी नटली. ऋतू वसंत फुलला, वनराई मोहरली. ऋतू वसंत फुलला, वनराई मोहरली. येता आंब्याला बहार, आमराई बहरली. येता आंब्याला बहार, आमराई बहरली. ऋतू वसंत पाहून राणी पळस फुलला. ऋतू वसंत पाहून राणी पळस फुलला. फुल पळस पाहून नाग तोऱ्यात डुलला. फुल पळस पाहून नाग तोऱ्यात डुलला. झाले रान सुगंधित, गान कोकिळ गातोय. झाले रान सुगंधित, गान कोकिळ गातोय. गान ऐकून मंजूळ मनी आनंद होतोय. गान ऐकून मंजूळ मनी आनंद होतोय. पहा पहा चोहीकडे सारा निसर्ग सजला. पहा पहा चोहीकडे सारा निसर्ग सजला. कवी आनंदी होऊन छान कविता रचला. कवी आनंदी होऊन छान कविता रचला. ऋतू वसंतात बघा सारा निसर्ग फुलतो. ऋतू वसंतात बघा सारा निसर्ग फुलतो. कवी निसर्ग टिपतो, शब्द काव्यात नाचतो. कवी निसर्ग टिपता का शब्द काव्यात नाचतो. धन्यवाद.